घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चार मेच्या जबरदस्त भागामध्ये आपल्या चाळ्यात ऐश्वर्या अचूक अडकलेली आहे. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता बरोबर काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय, पण ऐश्वर्या या सगळ्यामध्ये अडकले आणि ऐन वेळेला कोर्टामध्ये तोंडावर पडले. कारण मोठ्या शिताफीने आता इकडे गेम बदललाय तो म्हणजे आता सारंगने. सारंग आपल्याला वाटतंय की ऐश्वर्याच्या बाजूने आहे, पण सारंगने ऐन वेळेला ऐश्वर्याच्या गोडाऊनमध्ये असलेल्या आता इकडे संपतला रंगे हात पकडत त्याला कोर्टासमोर आणलंय आणि सगळा गेम झालाय. सारंग यावेळेला जबरदस्त कामगिरी केली. खरं तर सारंगनीच ऐश्वर्याचा यावेळेला गेम केलेला आहे. इकडे आता कोर्टाची तारीख असते. कोर्टाची तारीख असल्यामुळे सगळेजण कोर्टात जायला निघतात. आई आई नानांचा आशीर्वाद घेत असतात. आई घरी राहणार असतात, बाकी सगळे कोर्टात जाणार असतात. आणि सौमित्र म्हणतो, काळजी करू नकोस आई, सगळं काही ठीक होणार आहे. आज कोर्टामध्ये ते सयाजीराव अजिबात काही वाचत नाहीत. त्यावरती सुमित्रा सांगते, खरं सांगू का तर मला फक्त ऋषिकेशची काळजी वाटते. ऋषिकेश, तू डोकं शांत ठेवून कर, मागच्या वेळेसारखं कोर्टामध्ये काहीही चुकीचं करू नकोस. ऋषिकेश म्हणतो, नका काळजी करू, मी खरंच काही यावेळेला शांतपणे सगळं करेन. तोपर्यंत जानकी म्हणते, सारंग भाऊजी कुठे गेलेत? यावरती आजी म्हणते, सकाळपासून तो कुठे गेलाय खरंच काही माहीत नाहीये. असं म्हटल्यावर आता इकडे ऋषिकेशला निघताना परत एकदा सुमित्रा सांगते, ऋषिकेश तू डोकं शांत ठेव, मला खरंच तुझी खूप काळजी वाटते. ऋषिकेश म्हणतो, नाही मी सांगितलं ना, या वेळेला मी अजिबात कोणत्याही प्रकारचं चिडवण्याचा प्रयत्न जरी केला तरी मी चिडणार नाहीये. आणि सौमित्र सांगतो, आई तू काळजी करू नको, मी आहे ना, मी दादाला या सगळ्यामध्ये आता सांभाळून घेईन. तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते, thank you thank you so much Sarang, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात. यावरती सारंग म्हणतो, मग विश्वास तर ठेवायला हवाच होता ना, पण नुसता विश्वास ठेवून चालणार नाही. तुम्ही या सगळ्यामध्ये काहीतरी आता पुरावा सिद्ध केला पाहिजे की तुम्ही या सगळ्यात नव्हतात. ऐश्वर्या म्हणते, हो मला माहिती आहे ना, तुम्ही माझ्यावरती जो विश्वास ठेवलात तो विश्वास मी सार्थ केल्याशिवाय या सगळ्यामध्ये काही गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या आता मात्र सारंगला एका वेगळ्याच ठिकाणी घेऊन जाणार असते, ज्या ठिकाणी संपतरावांनी आता इकडे मुळातच इकडे आता सयाजीरावांनी संपतला ठेवलेलं असतं. आणि ऐश्वर्या सांगते, मी तुमचा विश्वास जोपर्यंत सिद्ध करत नाही तोपर्यंत खरंच मी सारंग गप्प बसणार नाही. तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती विश्वास आहे ना? सारंग म्हणतो, माझा तुमच्यावरती माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे, तुम्ही कधीही चुकीचं काही करणार नाही यावरती विश्वास आहे. आता सारंग पण इतका उलटा गेम खेळू शकतो याची आपल्याला बिलकुल कल्पना नसते, पण सारंगने यावेळेला ऐश्वर्याचा उलटा गेमच केलेला असतो. तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते, आपल्याला कोर्टात जायचं नाहीये, आपल्याला एका वेगळ्या ठिकाणी जायचं आहे. त्यावरती सारंग म्हणतो, वेगळ्या ठिकाणी? तोपर्यंत ऐश्वर्या सांगते, हो मी तुम्हाला ज्या ठिकाणी घेऊन चाललेली आहे ना त्या ठिकाणी आता खरं तर खूप मोठी आपल्याला गोष्ट समजणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे कोर्टामध्ये केस चालू होते. ज्या वेळेला कोर्टात एक्झॅक्टली त्या दिवसाला केस असते, सगळेजण कोर्टामध्ये येतात, नानासाहेबांना घेऊन येतात आणि कोर्टामध्ये केस चालू होते. सयाजीरावांची केस लढणारे वकील सुद्धा तिकडे आलेले असतात. तोपर्यंत सयाजीरावांना सुद्धा आणलं जातं.
ज्या वेळेला सयाजीरावांना तिकडे आणलं जातं त्यावेळेला कावेरी येते. काय हो, कसे आहात तुम्ही? सयाजीराव म्हणतात, ही फुकटची हे दाखवू नकोस, तुझ्यामुळेच आज या अवस्थेमध्ये मी आहे. या अवस्थेमध्ये मला पोहोचवणारी तू आहेस. मला या अवस्थेमध्ये तू पोहोचवलंस आणि आत्ता आत्ता मला विचारते कसे आहात म्हणून. तू या सगळ्यामध्ये गद्दार आहेस, गद्दार. तू माझ्यासोबत असं वागलीस, त्या जानकीची साथ दिलीस, जानकीची साथ देऊन मला आता तोंडावरती पाडलंस. कसा असणार आहे मी? जा, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, असं म्हणत सयाजीराव चांगले चिडतात आणि आता कोर्टाचं कामकाज सुरू होतं. तोपर्यंत सयाजीरावांना कोर्टात आणलं जातं आणि त्यांना आता विटनेस बॉक्समध्ये उभं केलं जातं. आणि तोपर्यंत विटनेस बॉक्समध्ये उभं केल्यावरती आता इकडे बोलायला उभा राहतो सौमित्र. सौमित्र सांगतो, ही वर्सेस नानासाहेब रणदिवे म्हणजे पुरुषोत्तम रणदिवे उर्फ आता सयाजीराव विखे पाटील यांच्यासोबत आहे. काही दिवसापूर्वी आपण एक केस लढलो होतो, म्हणजे नानासाहेब रणदिवे यांना किडनॅप करण्यात आलं होतं. नानासाहेब रणदिवे यांना किडनॅप करून या सगळ्यामध्ये आता त्यांच्या जीवाला धोका होता आणि त्यांना आपण आता इकडे शोधून आणलं. त्यावेळेला ऋषिकेश रणदिवे यांच्यावरती त्यांच्या खुनाचा आरोप टाकला होता, पण नानासाहेब परत आल्यामुळे हा आरोप निर्दोष सिद्ध झाला होता आणि हा आरोप निर्दोष सिद्ध झाल्यामुळे मग मात्र एक्झॅक्टली या सगळ्यामध्ये आता हे सगळी केस खारिज झाली होती. पण त्यावेळेला कुणी किडनॅप केलंय, काय किडनॅप केलंय हे आपल्याला कळालं नव्हतं. पण आत्ता आमच्यासमोर सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत की या सगळ्यामध्ये किडनॅप करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून सयाजीराव विखे पाटील हेच आहेत. म्हणजे बॉस बॉस म्हणून आता या सगळ्यामध्ये त्यांना जे काही त्यांचे लोक बोलत होते तो बॉस म्हणजे सयाजीराव विखे पाटील आहेत. यावरती सयाजीरावांचे वकील सांगायला लागतात, तुमच्याकडे एक्झॅक्ट कोणता पुरावा आहे का की या पुराव्यावरती तुम्ही आता सांगू शकता? यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, हो, आम्ही पुराव्याच्या शिवाय आता कधी बोलतच नाही आहोत. ह्या पुराव्याच्या शिवाय आता आम्ही बोलूच शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आम्हाला मांडायचा आहे. यावरती मग आता सयाजीरावांचे वकील उठतात आणि हे बघा, त्याच वेळेला सिद्ध झालं होतं की त्यांना कुणी किडनॅप केलंय, पण ते कुणी केलंय हे कसं कळणार? यावरती मग आता इकडे नानांची साक्ष घेणं महत्त्वाचं ठरतं. नानांना विटनेस बॉक्समध्ये बोलवून त्यांना विचारलं जातं. मग त्यावरती सौमित्र नानांना विचारायला लागतो, तुम्ही सांगा की ज्या वेळेला तुम्हाला किडनॅप करण्यात आलं त्यावेळेला नक्की तुम्ही काय ऐकलं होतं? त्यावरती नानासाहेब सांगायला लागतात, मी न मी त्यावेळेला जे काही ऐकलं ना त्याच्यावरून मला ना महिपत नावाचा एक माणूस आहे, महिपत शिकरे, त्यांनी किडनॅप केलं होतं हे समजलं. मी ॲक्च्युली माझ्या घरामध्ये बसलो होतो. ज्या वेळेला घरामध्ये बसलो होतो तेव्हा दोन माणसं आली आणि त्या दोन माणसांनी मला उचलून नेलं. त्यानंतर महिपत शिकरे याच्या माणसांनी मला आता तिकडे अडकवण्याचा प्रयत्न केला आणि महिपत शिकरे याची माणसं मला अडकवत होती. आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, आणि हा तोच महिपत शिकरे आहे ज्या महिपत शिकरेला या सगळ्यामध्ये आता सयाजीरावांचा तो मित्र आहे आणि त्याच्याच गोडाऊनमध्ये नानासाहेबांना किडनॅप करून ठेवलेलं होतं. म्हणजे हा आता योगायोग तर असू शकत नाहीये ना, हा योगायोग नाहीच आहे. म्हणजे मुळातच महिपत शिकरे यांच्या गोडाऊनमध्ये ज्या वेळेला नानांना किडनॅप केलं तेव्हा नाना काय झालं, नाना सांगायला लागतात त्यावेळेला मला ना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी असं मला हलवण्यात दर वेळेला येत होतं. आणि त्याच वेळेला आता माझ्या दोन सुना मला शोधण्यासाठी आल्या होत्या. ज्या वेळेला माझ्या दोन सुना मला शोधण्यासाठी आल्या आणि त्याच वेळेला मला चाहूल लागली की जानकी आणि अवंतिका तिकडे आल्यात, पण त्यावेळेला या लोकांना सुद्धा चाहूल लागली की त्या तिकडे आल्यात म्हणून मला इकडून हलवण्यात आलं आणि हलवण्यात आल्यानंतर मग मात्र आता मला दुसरीकडे नेण्यात आलं. त्यानंतर मला आमच्या आउट हाऊसमध्ये नेण्यात आलं आणि हे सगळं करत असताना ती माणसं बॉसनी हे सांगितलं, बॉसनी ते सांगितलं असं आता बोलत होती. यावरती आता इकडे सयाजीचे वकील सांगतात, हे बघा या गोष्टींना काहीच पुरावा नाहीये. म्हणजे महिपत शिकरे यांनी ते गोडाऊन लीजवरती घेतलं होतं आणि ज्या वेळेला हे सगळं झालं ना त्यानंतर त्यांचं लीज संपलं आणि त्यांनी ते गोडाऊन सोडून दिलं. त्यामुळे महिपत शिकरे आणि सयाजीराव हे मित्र असले आणि मित्र नसले तरी काही फरक पडतोय असं मला तरी वाटत नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये महिपत शिकरे यांना ना यांना आता सयाजीरावांशी मैत्री असल्याचं जोडणं हे पूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यांची लीज होती, त्यांनी लीजवरती ते गोडाऊन घेतलं होतं आणि त्यानंतर ते गेले. त्यामुळे याच्याशी माझ्या ह्याचा काही म्हणजे पुरावा आहे असं मला वाटत नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात नाना, नाही नाही त्याने मला मारण्याचा पण प्रयत्न केला. म्हणजे आता नाना पेटून उठतात. नाना सांगायला लागतात की सयाजीराव आणि त्याची मुलगी हे दोघंजण या कटात सामील आहेत. आता खरं तर नानांनी ही गोष्ट बोलायला नको हवी होती, पण नाना ती गोष्ट बोलतात आणि पटकन अडकतात. नाना म्हणतात खरं तर याची मुलगी जोपर्यंत आमच्या घरात नव्हती ना तोपर्यंत आमच्या घरात सुखी समाधानी वातावरण होतं, पण ही मुलगी आमच्या घरात आली आणि त्यानंतर आमचं सगळं वातावरण बिघडलं. म्हणजे यावरती आता इकडे फिर्यादीचे वकील म्हणायला लागतात म्हणजे काय झालं. यावरती आता ते सांगतात इकडे इकडे सयाजीने मला किडनॅप केलं आणि घरात बसून ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती. यावरती मग आता सांगायला लागतात वकील साहेब मारण्याचा प्रयत्न म्हणजे काय, एक्झॅक्टली काय झालं होतं हे तुम्ही आम्हाला सांगाल का? यावरती नाना सांगायला लागतात हो मी सांगतो ना, मी ज्या वेळेला घरात होतो त्यावेळेला हिने मला ना काही कारणास्तव मी हिचं म्हणणं ऐकलं नव्हतं म्हणून हिने मला जिन्यावरून ढकलून दिलं होतं आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. हे असं बोलल्यावरती नाना आपलंच वाक्य कॉन्ट्रडिक्ट करत असतात, कारण आदल्या वेळेला जेव्हा नाना कोर्टात आलेले असतात तेव्हा नानांनी ती साक्ष दिलेली असते की या सगळ्यामध्ये आता मी जिन्यावरून पाय घसरून पडलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता याच वेळेला नानांचं हे वाक्य मात्र आता पूर्णपणे चुकीचं ठरत असतं किंवा नानांचं या वाक्यामुळे आता गडबड उडते. मग त्यानंतर आता सयाजीरावांचे वकील येतात आणि सयाजीरावांचे वकील सांगायला लागतात हे बघा, म्हणजे कसं आहे, नानासाहेबांची साक्ष आता आपण किती ग्राह्य धरू शकतो हे सुद्धा एक महत्त्वाचं कोडच आहे. म्हणजे बघा ना, नानासाहेबांनी या सगळ्यामध्ये मागच्या वेळेला साक्ष दिली होती. मागच्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की मी तर म्हणजे मागच्या वेळेला त्यांना विचारलं होतं जज साहेबांनी व्यवस्थितपणे की या सगळ्यामध्ये आता तुम्ही कसे काय जिन्यावरून पडलात किंवा तुम्हाला कुणी ढकललं, तर नानासाहेब म्हटले नाही, मला कुणीही ढकललेलं नाही आहे, मी जिन्यावरून खाली घसरलो, पाय पड पाय घसरून खाली पडलो. असं म्हटल्यावरती आता इकडे कोर्टासमोर ती दोन्ही स्टेटमेंट दिले जातात. दोन्ही स्टेटमेंट कोर्टासमोर दिल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता जज साहेबसुद्धा गडबडतात आणि जज साहेब म्हणतात या सगळ्यामध्ये नानासाहेबांचं हे वाक्य कॉन्ट्राडिक्ट होतंय खरं. त्यामुळे आता सयाजीरावांचे वकील लगेचच आता या सगळ्यामध्ये मोठी घोषणा करतात की हे बघा, खरं तर नानासाहेबांची साक्षच रद्द करण्यात यावी. ते एकदा एक बोलतायत, एकदा एक बोलतायत, जर का हे सगळं ते बोलत असतील तर त्यांची साक्ष घेण्यामध्ये काहीही अर्थ आहे असं मला वाटत नाहीये, त्यांची साक्ष रद्द करण्यात यावी. यावरती सौमित्र नानांकडे येतो आणि तो सांगतो, हे बघा, मुळातच या सगळ्यामध्ये नानांची जाबजबानी घेण्याची खरंच काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. ही केस सयाजीरावांवरती आहे आणि ही केस सयाजीरावांवरती असल्यामुळे त्यांच्याबद्दल बोलूया आपण. आपण या सगळ्यामध्ये आता इतर कोणत्या गोष्टीवरती बोलण्याची गरज नाहीये असं म्हणत आता सौमित्र सांगतो, आमच्याकडे दुसरा पुरावा सुद्धा आहे. नानासाहेब म्हणतात, हे बघा, त्यावेळेला मी बोललो खरा, पण हे सगळं ना ह्या दोघांनीच केले. हे बॉस बॉस जे म्हणायचे ना तो सयाजीरावच बॉस आहे हे मला माहिती आहे. यावरती वकील साहेब मुद्दाम नानांच्या तोंडून आता वेगळं काही उचकवण्याचा प्रयत्न करत असतात. नानांना या सगळ्यामध्ये आता वेगळं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण आता नानासाहेबांना सौमित्र शांत राहायला सांगतो आणि आता इकडे सौमित्र सांगतो, नाना तुम्हाला कोर्टात जेवढं विचारलं जाईल ना तेवढंच तुम्ही बोला, एक्स्ट्रा काही बोलायची गरज नाहीये. सौमित्र म्हणतो, हे बघा, मुळातच आपण नानांवरती हा आरोप करून चालणार नाहीये की ते काय बोलतायत ते. आता महत्त्वाची साक्षीदार म्हणजे आता जानकी वेणी यांना मला कोर्टामध्ये बोलवायचं आहे. जानकीची साक्ष खूप निर्णायक ठरणार असते, म्हणून आता जानकी या सगळ्यामध्ये तिकडे यायला निघालेली असते. जानकी ज्या वेळेला विटनेस बॉक्समध्ये येते आणि त्यावेळेला लगेचच तिला आता बोलवलं जातं. तोपर्यंत आता इकडे सांगत असतो सारंग, आपण कुठे आलोय ऐश्वर्या, म्हणजे तुम्ही मला इथे का घेऊन आलेले आहेत? यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, हे माझ्या डॅडांचं गोडाऊन आहे आणि डॅडांच्या गोडाऊनमध्ये आपण का आलोय असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, इथेच ना तो संपत नावाचा माणूस लपून बसलाय, म्हणजे मी डॅडांकडून गोड बोलून माहिती सगळी काढून घेतलेली आहे. आता ऐश्वर्याला सारंगच्या समोर स्वतःला सिद्ध करायचं असतं की मी खोटं नाही बोलत आहे, मी खरं बोलते, आणि त्यामुळे ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलेलं असतं. मग आता ऐश्वर्या सारंगला सांगायला लागते, हे बघा, माझ्या डॅडांच्या इकडे ना तो त्यांचा माणूस नक्कीच लपून बसलेला असेल आणि त्या माणसानेच हे कारस्थान केले हे सांगण्यासाठी त्याला तिकडे घेऊन जाणं आवश्यक आहे. त्याला कोर्टामध्ये जोपर्यंत आपण घेऊन जात नाही तोपर्यंत मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये केस आपल्याला जिंकता येईल. या लोकांनी जे काही पुरावे गोळा केलेत ते पुरावे पुरेसे नाही आहेत. संपत तिकडे दारू पीत बसलेला असतो आणि त्याच वेळेला आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या पोहोचतात. आता संपतला ऐश्वर्यापासून आपल्याला काही भीती असेल याची अजिबात तिळमात्र कल्पना नसते. ऐश्वर्या आपल्यासोबत हे असं काही करेल असं आता अजिबात त्याला वाटलेलं नसतं आणि त्यामुळे तो बिनधास्तपणे दारू पीत बसलेला असतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, जोपर्यंत याला आपण कोर्टात नेत नाही ना सारंग, तोपर्यंत आपलं काही खरं नाहीये. याला कोर्टामध्ये नेऊन या सगळ्यामध्ये आपण याला आता कोर्टात बोलायला लावायचं आहे, असं म्हणत ऐश्वर्या डबल गेम खेळत असते. सारंग म्हणतो, म्हणजे काय? यावरती ऐश्वर्या सांगते, याला घेऊन कोर्टात जायचं, कोर्टात ह्याची साक्ष काढायची, याने एकदा साक्ष दिली की आपला खेळ संपला. नानांना ह्यांनीच किडनॅप केलं होतं टेटवण डॅडांच्या सांगण्यावरून, हे सिद्ध झालं की संपलं ना. सारंग म्हणतो, खरंच ऐश्वर्या तुम्ही तर खूप हुशार आहात. ऐश्वर्या म्हणते हो. आता ऐश्वर्याने डबल गेम खेळलेला असतो, म्हणजे त्या घरामध्ये जाण्यासाठी सारंग नावाचं प्यादं हे तिला तसंच ठेवायचं असतं आणि त्याचसाठी तिने हा सगळा खेळ केलेला असतो. मग आता इकडे हे सगळं झाल्यावरती संपत म्हणतो, ऐशुताई तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, चल तुझी निघायची वेळ झाली. संपत म्हणतो, काय? पण सयाजीरावांनी मला इथून कुठून हलायला नाही सांगितलंय. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते ना, चल, असं म्हणत ऐश्वर्या संपतला घेऊन आता येणार असते कोर्टाच्या दिशेने. ज्या वेळेला ऐश्वर्या संपतला कोर्टात घेऊन येणार तेव्हा खरा धमाका होणार असतो आणि तेव्हा खरी सिच्युएशन समोर येणार असते. मग संपत आता गडबडतो, ऐशुताई असं काय करताय? हे सगळं चालू असताना मग आता जानकी ते रेकॉर्डिंग दाखवते. जानकी सांगते की मी त्यांच्या घरी गेले होते आणि त्यांच्या घरी जाऊन मी हे सगळं रेकॉर्डिंग रेकॉर्ड केलं होतं. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच आता मात्र सौमित्र की हे बघा या सगळ्यामध्ये असं म्हटल्यावरती मग तो रेकॉर्ड एक व्हिडिओ ऐकवला जातो. ऐकवला गेल्यावरती आता इकडे तो व्हिडिओमध्ये डायरेक्टली बोलत असलेले सयाजीराव दिसत असतात. सयाजीराव सांगत असतात, काही नाही रे, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण काय केलंय तर इकडून तिकडून नानांना हलवलं, त्यांच्या सुना त्यांना शोधत बसल्या होत्या. हे सगळं आपण जे काही केलं ना ते कुणाला कळलंय का? नाही. उलट त्या आता सुमित्रावहिनी आणि ती शरू या दोघी जणी तर या सगळ्यामध्ये आता या ऋषिकेशलाच खुनी समजत होत्या. काय काय आपण कारस्थान केलंय हे कुणाला काय कळतंय असं म्हटल्यावरती जानकी सांगते, मी त्यांच्याकडे जाऊन हा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. असं म्हटल्यावरती आता इकडे सयाजीचे वकील सांगतात की मला सुद्धा कोर्टाच्या समोर आता वेगळं काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती ते कोर्टासमोर आता वेगळा व्हिडिओ आणतात, ऑडिओ आणतात, जो ऑडिओ असतो नानांचा. नाना सांगत असतात, काय नाही रे, हा ना बॉस म्हणजे दुसरा तिसरा कोणीच नाही आहे, हा बॉस आहे तो म्हणजे आपला सौमित्र. यावरती सगळ्यांना धक्का बसतो, हा कधीचा व्हिडिओ? त्यावरती मग आता इकडे सांगितलं जातं की तो पण व्हिडिओ खोटा आहे आणि हा पण व्हिडिओ. हल्ली ए आयच्या मदतीने सगळं करता येतं. त्याच वेळेला डॅशिंग एंट्री घेत आता ऐश्वर्या येते. म्हणजे जज साहेब आता सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये काहीच अर्थ या केसला उरत नाहीये, कारण दोन्ही बाजू किंवा दोन्ही व्हिडिओ खोटे आहेत. यावरती ऐश्वर्या येते थांबा आणि ऐश्वर्या संपतला घेऊन एंट्री करणार असते. ऐश्वर्या संपतला घेऊन आल्यानंतर संपतची साक्ष देणार. संपत सांगणार की सयाजीरावांनी मला किडनॅप करायला सांगितलं. मग या सगळ्यामध्ये आता त्यांना सांगणार की असं असं झालेलं आहे आणि ती साक्ष देऊन आता चांगली बनणार.